जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या करे या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची ऑनलाईन बैठक झाली या बैठकीत पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष आणि महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना एकनाथ शिंदे या पक्षाबरोबर आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेना या पक्षाची आज युती जाहीर करण्यात आलेली आहे वंचित बहुजन आघाडी हे अतिशय दुर्दैवी आणि निषेधारी असल्याचं मानते कारण गेल्या सत्तर वर्षाच्या राजकारणात फुले शाहू आंबेडकरी चळवळीने कटाक्षाने संविधान न मानणाऱ्या आणि आता संविधान बदलू पाहणाऱ्या आर एस एस बी जे पीच्या सोबत कधीही युती केली नाही समजोता केला नाही कारण फुले शाहू आंबेडकरी चळवळ ही समता स्वातंत्र्य बंधुता या तत्वांना धरून असलेल्या संतांच्या विचारांची पाईक आहे तर आर एस एस आणि बी जे पी हे कट्टर सनातन वैदिक विचारांवरती चालणारे संघटन आहे हे दोन्हीही विरुद्ध टोकं आहेत त्यामुळं यात कधीही समझोता होऊ शकत नाही खुलेशाहू आंबेडकरीतल्या चळवळीतल्या जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू जरी असले तरी आता त्यांची विचारसरणी आणि वागणूक ही आर एस एस बी जे पीच्या समर्थनात झालेली आहे त्यामुळं आत्तापर्यंत वंचित बहुजन आघाडीने आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या आंदोलनाला आणि उमेदवारांना पाठिंबा दिला होता तो यापुढे दिला जाणार नाही ज्या ज्या संघटना संविधान बदलणाऱ्या बी जे पी आर एस एस व त्यांच्या मित्रपक्षांबरोबर समझोता करतील त्या फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पाईक होऊ शकत नाही त्यामुळे आनंदराज आंबेडकर व रिपब्लिकन सेनेला यापुढे आमचा विरोध राहणार तमाम फुले शाहू आंबेडकर चळवळीला आम्ही आवाहन करतो की आनंदराज आंबेडकर की संविधान या प्रश्नाचं वंचित बहुजन आघाडीने उत्तर हे संविधानाच्या बाजूने दिलेलं आहे आमचा निर्णय हा संविधानाच्या बाजूने आहे त्यामुळे आता फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील तमाम जनतेने आपला स्वतःचा निर्णय घ्यावा असं आवाहन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा